ज्वारीचं बियाणं सगळ्यात महत्वाचं आहे.
हं,
शेतकऱ्यांनी घर घरगुती बियाणं न वापरता कंपन्यांचं जे नामांकित कंपन्यांचं आहे ते बियाणं वापरलं पाहिजे.
हं, हं,
त्याच्यामुळं काय होतंय, उगवण क्षमता मेन गोष्ट.
हं,
प्रॉब्लेम कुठे येतो की उगवण क्षमतेला.
हं,
जर कंपनीचं बियाणं वापरलं तर अजिबात तुम्हाला काय प्रॉब्लेम येत नाही, उगवण क्षमता चांगली होती आणि पीक चांगले येते.
हं, हं,
आणि पेरणीला सुरुवातीला तुम्ही पेरल्या पेरल्या वीस वीस तेराचा पहिला डोस द्यायचा ज्वारीला, त्याच्यानंतर लगेच तणनाशक मारा मारायचं आपलं चोवीस तासाच्या आत.
हं, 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 हं,
त्यानंतर परत एकवीस दिवसांनी तणनाशक मारायचं.
हं,
एकवीस दिवसांनी तणनाशक मारल्यानंतर एक थोडासा आपला युरियाचा थोडासा हलका हात द्यायचा किंवा सुपला टाकला तरी चालेल, बारा बत्तीस झालं किंवा दहा सव्वीस झालं तो टाकला की, आणि एक दोन किडीच्या फवारण्या घ्यायच्या आपल्या, की त्यामुळं आळीचं प्रमाण जाईल आणि ज्वारी आपलं चांगली येईल.
हं, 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 हं. सरासरी हे पीक आहे ना ज्वारीचं चार महिन्याचं राहतं, तर त्याच्या चार महिन्यात आपण किती पाणी दिलं पाहिजे ज्वारीला की जे पुरेसं होईल तिला?
ज्वारीला काय आहे आता आपल्या इथं बरं ज्वारीचं प्रमाण भरपूर आहे, पण पाणी महत्वाचा घटक आहे गराडे भागासाठी.
हं, हं, हं,
ते पाणी नाहीये जास्त, त्यामुळं पावसाच्या पाण्यावर जेवढं होईल तेवढे लोक काढतात.
हं, हं.
तसं ज्वारीला कमीत कमी तीन ते चार पाणी दिले पाहिजे.
आत्ता आत्ता आपल्या भागामध्ये आहे ना कोबीचं प्रमाण वाढत चाललेलं आहे. कोबी करणारे शेतकरी आता वाढत चालले, पण ते काय होते, तो गड्डा त्यांचा मोठा झाल्याच्या नंतर त्याची पानं पिवळसर पडणे किंवा त्याला असं किडीने काळं काळं होणे, त्याबद्दल काहीतरी सांगा.
हा, कोबी. हा,
त्याला कोणती कोणती औषधं वापरले जाऊ शकतात, किती फवारण्या करू शकतात?
कोबीचं प्रमाण अलीकडे वाढत चाललंय गराडे भागात, बरोबर आहे तुमचं मत.
हं, हं,
त्यासाठी पिवळे पडते, त्यासाठी आपण मायक्रोन्युट्रिएंट वापरू शकतो.
हं,
चिनिमिक्स कॉम्बी झालं पूर्वाचं, किंवा मायक्रोन्युट्रिएंट ज्याच्यात कॅल्शियम, मॅग्नेशियम, बोरॉन, झिंक असं आहे ते वापरू शकतो.
हं,
किडीसाठी आपण एमामॅक्टिन बेन्झोएट वापरू शकतो, फेन्थोएट वापरू शकतो, त्याच्यात कोरोजन वापरू शकतो, डेलिकेट वापरू शकतो.
हं, हं, हं.
त्याच्यामुळे तुमची कीड संपुष्टात येईल.
आता उन्हाळी भाग आहे, तर उन्हाळी भागामध्ये आपण समजा कलिंगडाचं पीक घेतलं तर आपल्या या पुरंदर भागात कलिंगडाचं पीक मोठ्या प्रमाणात होऊ शकेल का?
हम्म. नाही होतं ना, कलिंगडाचं पीक आपल्या पुरंदर भागामध्ये होतं.
हं,
तुम्ही जर सासवडच्या पशी गेला, सासवड खळद झालं
हं. आपल्या सासवडच्या वरल्या भागात होऊ शकतो का?
नाही, कलिंगडासाठी वरचा भाग पोषक नाहीये.
हं, हं,
तुम्ही सासवडच्या खाली पोषक भाग आहे. खळद झालं तुमचं, धालेवाडी झाले किंवा कोथळे झालं, भोसलेवाडी झाले, ह्या भागात भरपूर कलिंगडाचं प्रमाण होतं.
हं, हं. आता अलीकडं अलीकडं ज्या अं, भाज्या आलेल्या आहेत मेथीच्या बिथीच्या, तर बरेच असं कस्टमरचं यांचं म्हणणं आहे की त्याच्यावरती देशी दारू फवारल्याच्या नंतर ती भाजी ते लवकर वाढते, कोथमीर लवकर वाढते, तर हे खरं आहे का?
हम्म. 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 हा, आता ते शेतकऱ्यांनी केलेले आहेत प्रयोग.
हम्म, हम्म,
अं, खरं आहे बोलता येईल आपल्याला, कारण काय होतं ते दारू मारल्यानंतर त्याची वाढ होते, काळोखी होते आणि काळोखी बिळोखी चांगली येते पिकाला.
हम्म, हम्म, हम्म. तर ते पीक अ, दारू मारल्यामुळं ते वाढलं जाते, पण त्याच्यामुळं आपल्याला काय दुसरी काय हानिकारक अशी काय गोष्ट होऊ शकते का?
हा. नाही ना, हानिकारक असं काही नाहीये, चालू शकतं ते.
हम्म,
अल्कोहोल काही विषय नाही एवढा, चालू शकतं, काय नाही अडचण.
हम्म,
पण जास्त प्रमाण वापर करू नये शेतकऱ्यांनी पण त्याचा, कारण दुष्परिणाम पण, फायदा आहे तर तोटा पण आहेच त्याचा.
हम्म, हम्म. तर सर आता तुमच्या दुकानात पुरेपूर आता बरगतचं असं सामान भरलेलं आहे, तर अ, काय काय औषध आहे एकदा आम्हाला सांगा.
हम्म. हा, आपल्या दुकानात आता भरपूर औषध आहेत, कीटकनाशक आहेत, बुरशीनाशक आहेत, टॉनिक आहेत की बाबा वाढीसाठी कामं करतात.
हम्म, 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 हम्म,
कीटकनाशक म्हणजे आपल्या किडीसाठी कामं करतात.
हम्म,
बुरशीनाशक आप करपा वगैरे त्यासाठी आपण फवारू शकतो, त्यासाठी पण काम करतात ते.
हम्म. मग आता तुम्हाला किती दिवसाला अ, युरिया असन, सुपला असन त्याची गाडी लागते तुम्हाला?
तसं काय नाहीये आता हे सीझन वार जर आता समजा ह्या वर्षी आपल्याकडे पाऊस भरपूर झाला, त्यामुळे पावसाळी सीझन काय यंदा फेलच गेला.
हम्म, हम्म, हम्म,
त्याच्यानंतर आला आपला हा सीझन, दुसरा सीझन.
हम्म, हम्म,
त्याच्यामध्ये काय झालं, वातावरण एकतर चांगलं लागलं, त्यामुळे जरा कृषी केंद्र आहेत वरच्या पट्ट्यातले, जरा ह्या वर्षी अं, त्यांची म्हणजे फा- उत्पन्नच त्यांना जास्त भेटलेलं नाही, प्रॉफिट जरा कमी झाला दरवर्षीच्या तुलनेत.
हम्म, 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 हम्म. तर दर वर्षीच्या तुलनेत.